काही लोकांनाही माहिती आहे. काय होतं, पुण्य जर असं सगळ्याला सांगून दिलं तर त्याचं मला भेटणार नाही. नाही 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 अकरा हजार.
पण जरा त्यांचं म्हणजे जीभ रेटली नाही त्यांची, कारण त्यांना गुप्त दान द्यायची त्यांना सवय आहे, ते ओपन दान देत नाही. पण मला खात्री आहे गुप्त दान का होईना काही ना काही
हिंदू समाजामध्ये सुद्धा दान धर्म करतो, माझी परिस्थिती नाहीये, आणि मुस्लिम समाजात सुद्धा करतो, पण मी त्याचा कधी चर्चा करीत नाही. असं जर धरलं तर त्याला अर्थ राहत नाही, ते पुण्य राहत नाही, म्हणून असंच देतो आणि मी देत आलेलो आहे. कधीच लहानपणापासून देवा धर्मात राजकारण केलेलं नाही. वयाच्या पंधरा वर्षापासून. ऐका ना, बोलतो ना, ऐका ना, बोलतो ना. मला काय जे डोनेशन द्यायचं, मी लहानपणापासून, आता आमचे सगळे वरिष्ठ लोक बसलेले, पण मी वयाच्या दहाव्या वर्षापासून ऐका ना, बोलतो ना, मी कधीच लहानपणापासून देवा धर्मात राजकारण केलेलं नाही. वयाच्या पंधरा वर्षापासून मी हिंदू समाजामध्ये सुद्धा दान धर्म करतो, माझी परिस्थिती नाहीये, आणि मुस्लिम समाजात सुद्धा करतो, पण मी त्याचा कधी चर्चा करीत नाही. असं जर धरलं तर त्याला अर्थ राहत नाही, ते पुण्य राहत नाही, म्हणून असंच देतो आणि मी देत आलेलो आहे. काही लोकांनाही माहिती आहे. काय होतं, पुण्य जर असं सगळ्याला सांगून दिलं तर त्याचं मला भेटणार नाही. नाही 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 अकरा हजार. अकरा करू का? अकरा आता हा विषय पुन्हा मुरुम टाकायचा होता, दोन तीन डब्बर टाकून दिले की नाही? या सगळ्या गोष्टी बोलायच्याच राहत्या का? अहो मी नाही नाही अहो, मी माझा स्वभाव तो नाही. मी कुठलंही काम साईबाबा संस्थांमध्ये असो, आता एक सांगूनच देतो, काय देतो ना, माझा स्वभाव नाही सांगण्याचा. जे काय करायचं ते मी देईल. मी त्या धर्मात वागलेला माणूस आहे, त्याच्यामुळे मला ही चर्चा करून सांगण्याचं काम नाही. एवढी बोलण्याची मला सगळ्यांनी संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आणि आताच बापूंनी विनंती केली होती छोट्या बापूंना की तुम्ही काहीतरी या ठिकाणी या निमित्ताने दान करा.
पण जरा त्यांचं म्हणजे जीभ रेटली नाही त्यांची, कारण त्यांना गुप्त दान द्यायची त्यांना सवय आहे, ते ओपन दान देत नाही. पण मला खात्री आहे गुप्त दान का होईना काही ना काही या समाजाच्या पदरात पडेल अशी मला खात्री आहे. आणि परत एकदा शिर्डी शहराच्या वतीनं, आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपल्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.